swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण ब्रम्हांडाचे स्वरुप श्री ब्रम्हादेव याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ब्रम्हादेव हे परमपिता भगवंताचे प्रत्यक्ष पुत्र आहेत. मातेच्या गर्भामध्ये त्यांना स्थापित केले नव्हते, त्यामुळे ते आत्मभू या नावा नावाने ओळखले जातात. हे ब्रम्हादेव या ब्रह्मांडामधील पुढील सर्व निर्मिती अर्थात परमशक्तिमान भगवंताच्या शक्तीद्वारे होणाऱ्या गौण रूपाच्या सृजनाचे उत्तरदायी आहेत. ब्रह्मांडाच्या तेजोवलयामध्ये श्वेतद्वीप नावाचा एक दिव्यलोक आहे. परमात्मानुरूप क्षीरोदकशायी विष्णू भगवंताचे ते धाम आहे. जेव्हा ब्रह्मांडामध्ये काही उपद्रव होतो, ज्याचे निराकरण प्रशासकीय देवतांना करता येत नाही, तेव्हा ते त्यावरील उपायांसाठी ब्रह्मदेवाकडे जातात. ब्रह्मदेवसुद्धा त्याचे निराकरण करण्यास असमर्थ झाले तर ते क्षीरोदकशायी विष्णूंचा या समस्येबाबत सल्ला घेतात आणि त्यावर तोडगा काढण्यासाठी अवतार घेण्याची प्रार्थना करतात. अशी एक समस्या उत्पन्न झाली जेव्हा कंस आणि इतर पृथ्वीवर राज्य करीत होते. या असुरांच्या पापकृत्याची पृथ्वी अगदी दबून गेली. ब्रह्मदेवांनी इतर देवतांसमवेत क्षीरोदक सागराच्या किनाऱ्यावर जाऊन प्रार्थना केली. त्यांना सांगण्यात आले की भगवान श्रीकृष्ण हे वसुदेव आणि देवकी यांच्या पुत्ररूपात अवतरित होतील. त्यामुळे काही लोक म्हणतात ब्रह्मदेवाच्या प्रार्थनेमुळे भगवंत अवतरित झाले. भगवान श्रीकृष्ण का अवतरित होतात या संदर्भात वेगवेगळ्या लोकांची विभिन्न मते कुंतीदेवी मांडित आहेत. काही जण म्हणतात की ते वसुदेव आणि देवकीच्या विनवणीवरून अवतरले. काही म्हणतात की ब्रह्मदेवाच्या विनंतीमुळे अवतरले. भारावतारणाय भुवो भावनवोदितो. काही जण म्हणतात की ते केवळ पृथ्वीचा भार कमी करण्यासाठी अवतरित झाले, कारण पृथ्वी भाराक्रांत झाली होती. जेव्हा पृथ्वीवर अधिक भार होतो त्यावेळी युद्ध, प्राणघातक साथीचे रोग, दुष्काळ, रोगराई इत्यादी निर्माण होतात. हा प्रकृतीचा नियम आहे. अवकाशामध्ये लाखो ग्रहांमध्ये पृथ्वी तरंगते. या सर्वांवर उंच पर्वत आणि सागर आहेत, तरीही ते तरंगतात, कारण भगवान श्रीकृष्ण जसे अणुमध्ये प्रविष्ट होतात तसे त्यांच्यामध्ये प्रविष्ट होतात. यांचे वर्णन भगवद्गीतेमध्ये गेले आहे.
पृथ्वी ही निश्चितच भाररहित नाही, ती खूप जड आहे, पण ती तरंगते कारण तिच्यामध्ये परमात्मा आहेत. प्रत्येक गोष्ट ही आत्म्याच्या उपस्थितीमुळे हलकी आहे. जोपर्यंत मनुष्य जिवंत आहे तोपर्यंत त्याचे शरीर पाण्यावर तरंगेल, परंतु आत्मा निघून जाताच शरीर ताबडतोब बुडते. बालक बालक जिवंत असते तेव्हा त्याला एका हाताने आपण घेऊ शकतो इतके ते हलके असते, पण जेव्हा मृत होते तेव्हा ते वजनदार होते. त्याप्रमाणे सध्या आपण स्थूल आहोत. आपण जेव्हा आध्यात्मिकदृष्ट्या प्रगत होऊ तेव्हा सर्व विघ्नांपासून मुक्त होऊ. आता आपण हवेमध्ये उडू शकत नाही, मात्र आत्मा इतका हलका आहे की शरीरातून मुक्त झाल्यावर तो क्षणातच वैकुंठ लोक अर्थात आध्यात्मिक जगतामध्ये जाऊ शकतो.